नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या KOKANKAR SIDDHESH VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत करतो. तर मंडळी, आपल्याकडे आज तुळशीची लग्न आहेत, तर आज आपण जाऊया वाडीमध्ये. इकडे पाठीमागं बघा तुळस मस्त वगैरे कलर वगैरे काढलेला आहे आणि संध्याकाळी लग्न आहे. जाऊया वाडीमध्ये.
सुशील दादा, सुशील दादा.
तर बाण उतरवला वाटतं खळातला.
मग कधी उतरवतो? माझ्या बसला दिसला नाही.
मग
हे यार, हे मोठे नको.
बाबुलूची पिशवी कुठं आहे?
ते आपलं पाटावर.
तुझी पिशवी कुठं आहे?
कोणती?
तुझी.
तुझ्या बघ. संध्याकाळी भेल बिल करू बघ, गोला कर.
काय लग्नाला फटाकडे आणल्यास का नाही? आहेत ना?
तुझ्यावर येतो. रस्त्यावर चिपकवत होतो गाडीची. बंदुका पण चिपकवून ठेव.
समजेल कोण येतो.
पाऊस आला रे पाऊस, तुळशीच्या लग्नाला पाऊस.
आपले हो आपले भाऊ.
पाऊस आला, मांडव घाल म्हणा तुळशी.
हो, पाऊस आला, कपडे काढा. तू कशी घातली ना?
आला पाऊस.
तुझे मधमाशी आहेत.
अक्षता अक्षय टाकाय नको आता. अबो अरे हे नारळ सगळ्यांना द्यायला ठेवलेला आहे. काय रे?
खुर्ची खुर्ची पुढे दे भाऊ, खुर्ची दे.
ध्यानं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं वृन्दासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः.
पांडू टोपी घाल, पांडू टोपी नाही राहिली. पांडू टोपी मग घाल ती, असं कसं करतो?
काय काय रे?
ध्यानं समर्पयामि. आवाहनात् अक्षतां समर्पयामि. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. विलेपनाथ चंदनं समर्पयामि. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हरिद्रा सुवर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्व अलंकार मुख्यायि देवी त्वं प्रतिकुरुतां.
हो.
हरिद्रा चूर्ण संयुक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्रालङ्करणं सर्वं देवी त्वं प्रतिकुरुतां. वृंदासहित राधा दामोदर सेवंतिका बकुल चंपक पाटलाब्जे पुन्नाग जाती करवीर रसाल पुष्पैः बिल्वप्रवाल मल्लिकाभित्वं धूपवाळादि वनस्पतिर्षुधूपगन्धाढ्यो गन्धमधुरं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृहीतां वृंदासहित राधा दामोदर समर्पयामि.
गावात काढा. बाल आणायला गेला तर आलाय कुठं टाका कोण? ते दिप्या दिसतो इथं. हा काय आला आता बघा. आता आला तो. आम्ही बघितलं दुपारी सकाळी बघितलं जागा ते आला नाही. बरोबर सकाळी बाल आणायला गेला.
निरञ्जनवायतो आज्यं संयुक्तवह्निना योजितं मया दीपं पुराण देवेश त्रैलोक्यं तिमिरापह.
वाजले किती बघ.
वृंदासहित राधा दामोदर देवताभिमा दीपं समर्पयामि. नैवेद्य दाखवायचा.
पण का तू पण त्या लहान पोरांसारखा
नैवेद्यं गृह्यतां देवकी
अक्षता नाही मग,
वागतोस.
मे वरन्दे भुजरो भरतरांच्या परांगज वृंदासहित राधा दामोदर देवताभिमानी
अक्षता नाही.
मी निल्याच्या
उडून जायला लागेल ना.
नैवेद्यार्थे शर्करा खंड नैवेद्यं समर्पयामि.
पायात बस म्हणून.
अनेन कृतपूजनेन भगवान वृंदासहित राधा दामोदर देवता प्रियंतान्न मम तत्सत कृष्णार्पणमस्तु.
काय करतो देवाचे लग्न लावलं असून तुळशीचं का म्हणा ना चप्पल नाही लागत.
सुमुहूर्त सावधान.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिंस्तेउरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
आता एवढा काढला ना हा तळल्यानंतर होय ते तर तसं पडणार आहे इकडे, पण जरासा कोपरा आला ना दिप्यान तोडला तर मी खाली वडीन असा म्हणतोय ना तो एकेकाची सावला उतरायला लागला. हा
कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षोस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणोः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
तर काय लागलं होतं याच्यात काढला कधी सुशीलनं काय होतं तो या फसवला सगळा मला. मंगल.
इष्टदेवता प्रसन्न, कुलदेवता प्रसन्न, तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. सुमुहूर्तो.
दे आप्पाला, आप्पाला दे, आप्पाला दे, आप्पाला दे. हा, बस.
हा पण काढतोस असं तू या साहिल माझी काढते.
मला दे. अरे मग मला दे. हा, बरं बरं वाटा. एक माणूस चुकला नाही पाहिजे. अरे हा, बरोबर. खाली सांडलं नाही पाहिजे. खाली सांडू नकोस.
नमस्कार. मगाशी किती हाक मारल्या तू आतमध्ये?
ए, खुर्ची आहे, खुर्ची आहे. उठ उठ, चल.
मारी नंतर हाक मारी येईल.
हा.
आता जेवण करून ठेव. येईल बघ. अथ ध्यानं. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. कपाल पिंजरला पाहिजे आधी. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो ध्यानं समर्पयामि. आवा पहिला जे हे घाल, पाणी घाल. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो पादयोः पाद्यं समर्पयामि. अक्षता घालायच्या. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. चंदन लाव. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हळद पिंजर लावायची. हरिद्रा सुवर्णवर्णाभा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या हि देवी त्वं प्रतिगृहीतां. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हरिद्राचूर्णसंयुक्तं कुंकुमं कामदायकं वस्त्रालंकरणं सर्वं देवी त्वं प्रतिगृहीतां. वस्त्र घालायचं. सर्वभूषाधिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपाधितुमाससि प्रतिगृह्यतां. फुलं घालायची. सेवंतिका बकुल चंपक पाटलाब्जय पुन्नाग जाती करवीर रसाल पुष्पैः बिल्व प्रवाल तुलसी दल मल्लिकाभिस्त्वां पूजयामि. जगदीश्वर मां प्रसीद. धूप दाखवायचा. वनस्पतिर्सुद्भूतो गंधाढ्यो गंध उत्तमः आघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृहीतां. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो धूपं समर्पयामि. निरंजन वाळायचं. आद्यंच वर्णयुक्त योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं दिव्यावह. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. नीरांजन दीपं समर्पयामि. नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यं गृहीतां देव भक्ती निरंजन ठेव कलंड तिरका. हा. नैवेद्यं गृहीतां देव भक्ती नैचलां गुरुचितं मे वरं देहि परतरञ्च परांगतिं. वृंदासहित राधा दामोदर देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे शर्करा नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. विडर पाणी सोडायचं मुखवासार्थे. पूगी फलतांबूलं व्यावहारिक द्रव्य दक्षिणां समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्करोमि. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वर. उठा. फिरो. सुमुहूर्त.
सावधान.
अग्नी ब्राह्मण आप्तमित्र अवघ्या आवाहिता देवता आनंदे नवदंपती सबघती अनुवर्षती अक्षता आशीर्वाद म्हणून तांदूळ धरा हे आपुल्या मस्तकी मागा हेच पुन्हा पुन्हा वरवधू कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
दोंद कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती झळकतो पायी पैंजण गागुरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्यात् सदा मंगलं
शुभमंगल.
सावधान.
स्थिरंगान् वहति दुर्नदी जाह्नवी पुण्यतोयां यावच्चाकाशमार्गे तपति मनगो भास्करो लोकपाला यावद्वत स्थिरंगान् स्फटिक निरमणी वर्तते मेरुशृंगे तावत्त्वं पुत्रपौत्रैः स्वजन करो जीव शंभो प्रसादात् सुमुहूर्त.
सावधान.
देवता प्रसन्न कुलदेवता प्रसन्न तदेव लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ङ्घ्रियुगं स्मरामि. सुमुहूर्त.
सावधान.
अरे फटाके बिटाके काय नाही काय?
हा, फटाकडे दुकानातच नव्हते वाटतं.
पाऊस पडला.
गोपायामृतत्वाय दिवसे पुढे देवाकडे करायचा. ज्या अंजनीच्या अमृते सत्ये प्रतिष्ठिता मक्षला घाल. वृंदासहित राधा दामोदर सुप्रतिष्ठितमस्तु. पाणी घाल. नेत्रोदकस्परच हात वसलो. श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात दिला माझ्याकडे. श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधा शुभमानं मय्यते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः.
अरे काय अरे बा, सोड सोड जरा, सोड. हा हा सोड जरा.
सोडत नाही टाकल्या. बघ बघ बघ
इकडे दिसत आहे घरी परत पिशवी चेक होणार आहे.
सीसीटीव्ही आहे बघ. इकडे दे.
बंदूसला वाटायला द्यायला पाहिजे आता उद्या.
हा.
खाली गेली ती. इथं लाव, इथं लाव, इथं लाव, ए, इथं लाव. इथं लाव, इथं लाव.
इथं खलात लाव, उभा लाव.
उभा लाव खालात रे.
ए माझी चप्पल काय आज?
ए खालात उभा लाव.
लाव.
नार्या प्रयामे गोपाया.
लाव, हे बघ, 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 बघ. हे बघ, हे बघ, हे बघ.
लाव लाव लाव, चल दुसरा लाव.
डायरेक्ट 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 लाव.
अरे उभे ठेव, उभे ठेव, तिथं ठेव बाजूला. आडवं ठेवू नको सांगतो तुला.
काय नाही होय, चल लाव चल. अरे हातात घे.
देस, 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 आता बस झालं. त्याचं देस परत. देस रे खोक्या सहित देस.
नाही नाही संपलं संपलं.
ठेव.
शुभम कधी सकाळ झाली. शुभमला लावताच येत नाही.
तिकडं
नाही लावित आहे.
एक घे, एक घे तू जा.
तवसर ते पण पेटते. तिकडचं लावायचं आई.
अरे बाजूला कुठे चढला?
बाबा काय
ए लाव ए ए आवाज.
अरे असं वाजत नाही, आडवी लावलीस ना लगेच वाजतो.
समर्पयामि. प्राण व्यान उदान समान ब्रह्मणे नमः. मुखवासाते पूगी फल तांबूलं व्यावहारिक दक्षिणां समर्पयामि.
शाबाश.
वृंदासहित राधा प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. अनेन कृतपूजने भगवान परमेश्वरः प्रियता नमे धरारे प्रियता नमः. तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु.
पाठी पाठी जरा, पाठी.
हे इकडचा इकडचा इकडचा, हे इकडचा राहिला. हे दीपक हा पण राहिलाय बघ. दीपक बाजूचा राहिला, इकडचा उजव्या हाताकडचा राहिलाय.
रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामे
अरे मच्छी
हाय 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 हाय.
हस्ती अंकुशलड्डुकं दमती झळकतो वाई पैंजण घागरी ऋणझुणी सदा मंगल शुभमंगल.
दिसतंय काय?
अरे
देव राजा
ये ये दैवता.
विद्या बलं दैव बलं देव लक्ष्मीपदे.
हा लावायचा आहे तो आज हा. अरे लाव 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 लाव.
आरोग्यमाविधाचोमानं मयि धान्यं धनं पशुं
सावकाश सावकाश.
वृंदा सहित राधा
या पाऊस लाव आधी, पाऊस लाव, पाऊस लाव. अरे काय काय अरे अगं ए हब काय
नाश्ता कमी भाजशील ना.
अरे ये दीपक मला फुटाय बिटायचा तो आता. अरे अरे.
बस कर, बस कर.